काय करायलंय बाळ? खेळायला वाटत.
अगे बाबा, मी काय खेळायला मला मिरगीचा झटका आलाय.
बया बया काके, तीस वर्षानं तुला लेकरू झालं या.
हो ग वाडीवरचे म्हातारे आहे.
मग कशी झाली तुझी डिलिव्हरी?
रडू रडू पुढे पुढे झाली बघ म्हातारे.
अगं भाऊरंगे, नॉर्मल झाली का शिजून झाली अशी म्हणाले मी तुझी डिलिव्हरी.
अगं वाडीवरच्या म्हातारे, शिजून नसती होत डिलिव्हरी, शिजर होत असती.
हो हो की मग तेच म्हणाले मी तिला.
नॉर्मल झाली.
अहो काकी, तुमचं पोरग तरी बघू द्या की आम्हाला.
अगं तुझ्या डोळ्यात बिबळाचं तेल घातलंय का? तुला एवढा मोठं लेकरू दिसाना का? इकडं बघ की तिथं टाकलंय.
ओ
आलेलं बाला, काय करायलास तू, काय करायलास
आ कोण आहे मला येड्यासारखं आलं करायला लागले?
ए शेंबड्या, तू तर तुझ्या बापावरच गेलाच.
हा शेंबडे? अगे म्हातारा, मी अजून लहान आहे की मला कळत नाही शेंबूड खायचं असतंय का पुसायचं असतंय.
काकी, तुम्ही ह्याचं नाव मोठे ठेवा.
अगं ए वास सुट्टे बाई, तुला काय काम धंदा आहे का नाही? माझा अपमान आहे का? माझं नाव आहे की.
बाळा बाळा मला आजी म्हण, आजी म्हण, आजी
ए बाय, माझी तर खायला जी बोलत नाही, तुला कुठं आजी फिजी म्हणत बसू.
म्हण बाळा म्हण, आजी म्हण मला वाडीवरची आजी
अगे बाय, माझी माय दररोज मासे मटण खाते, मला तिला एवढं म्हणता येईना. मम्मी मला एक पीस दे का, आणि तुला कुठं आजी म्हणत बसू.
म्हण रे बाळा मला आजी म्हण की.
लहान लेकरू बघून दादागिरी करायलीस का काय म्हातारे? मी जर आजी म्हणलं तुला तर तुला पळाय अख्ख्या गावात जागा नाही राहायची.
अरे म्हण की भाड्या मला आजी.
आ- अंड.
अगं माय, मला आजी म्हणलोय, आजी म्हणलोय मला लेकरू, खरंच आजी म्हणलंय, एवढं एवढं लेकरू मला.
अगं म्हातारे, आजी नाही अंड म्हणलंय ती.
अगे नाही ग बाई, आजीच म्हणलंय. तुझ्या कान तपासून ही बहिरी झालीच वाटत तू. ती मला आजी म्हणलंय एवढंस लेकरू. चल बाबा चल माझ्या मांडीवर चल.
अरे झोपू द्या बाबा मला, आणि रात्री मला ठणठण बाबलायचं असतंय.
आले काय करतय बाल?
आईला या म्हातारीला कोणती बिमारी आवा आवा करायची.
बाई काके, लयच भारी हाय बघ तुझं ही गोंडस पाखरू.
उड बाय म्हातारे इथलं, नजर लावू नको माझ्या लेकराला, तुझी नजर लय बेकार हाया.
तुझा मुर्दा बशीला तुझा, ह्या तुझ्या डुकरावणी लेकराला नजर लागायली होय का सत्य होय माझी? अगं लोकांचे दहा वर्षाचे लेकर आणि तुझा हे दहा दिवसाचं लेकरू सारखंच हाय की.
ए बाय आणता ह्या म्हातारीला घेऊन जा, येडी झाली ही म्हातारी.
कुणाला इडी म्हणालीस काय जाड ये, लय नाटक नको करू नाही तर हित्त धरून आपलीन बघ तुला.
आपट आपट म्हातारे माझ्या मायेला एकटीच खाते पण मला दोन घास देत नाही.
उतर उतर म्हातारे खाली. त्या काकीने एक बुकी टाकली तरी इथं पाणी सुद्धा मागायची नाही. नवी तर असल्याने लय जोर येते तुला कुठं बी भांडणाचा. चल घरी.
मला नाही यायचं.
अगं चल.
अगं मला नाही यायचं.
अगं चल ग म्हातारे, तू बी मार खाशील, मला बी मार बसवशील.
बघ बघ बाळा, कोण आलं या?
कोण आहे तोंडावून तो भिकारीने दिसायला लागली.
काय बघतय बाळ? आ
तुझा ते काळा थोबाड.
तू मोठा झाल्यावर आपण तुला डॉक्टर बनवू.
ती का ती ती डॉक्टर मला माझा सुया गोष्ट येणारी नाही ग बाबा मला डॉक्टर. मी जन्मल्यापासून मला दहा बारा सुया घुसविल्यात. माझं पेका नुसतं सळसळ करायलंय. मी डॉक्टर होऊन कुणाच्या डोक्यावर पाप घेऊ?
पुन्हा तू डॉक्टर झाल्यावर सगळे लोक म्हणतील मला डॉक्टरची मावशी आली, डॉक्टरची मावशी आली, हाय का नाही?
अगं जिपरे, असं गावभर फिरूस तर तूच डॉक्टर हो की मला कशाला दुसऱ्याची पापात घालायलीस?
बाळा, माझं पण लय स्वप्न होतं डॉक्टर व्हावा म्हणून, पण परिस्थितीमुळं नाही मी झाले डॉक्टर. पण तुला मी डॉक्टरच करणार.
अगं गप डुकरे, शाळा सोडून कोण्या पोराच्या नादी लागलेस म्हणा, म्हणून तुझी शाळा बंद केली आणि इथे येऊन परिस्थिती नाटक करायलीस होय.
ए गुडे, इथं लेकरू बघा आलीस ना, गप्पीप लेकरूच बघायचं आणि नीट उठून जायचं. तुझ्या तसल्या लेपड लेकराला सांगायचं नाही आणि माझं लेकरू अजिबात बिघडायचं नाही.
ए काके, मी काय तुझ्या लेकराला वाईट वळण लावलं का?
ए बाय गुडे, तुझा काय भरवसा नाही, कवा काय लेकराला शिकवितीन ती.
बाळा, तू मोठा झाला की आपण तुझं लग्नच लावून देऊ.
तुझ्यासारखा येडा खानदान असल्यास त्या पोरीच्या बापाला पोरगी सुद्धा द्यायचं नाही.
बाळा, मला माऊ म्हण, माऊ मन बरं बाळा, माऊ
मला भूक लागली. अगं मला भूक लागली का?
पिल्लू म्हण मला माऊ.
अगं शांताडावाली तोंडाची तुला कळत नाही का का सांगितलेला मला भूक लागली.
अगं काके, ह्याला संडास लागली वाटतं, रडायला लागलं या.
अगं जिपरे, तुझा काय मेंदू काय गुडघ्यात आहे का काय? मला भूक लागली.
करते का त्याला उभा जरा.
बाय काके, मी नाही ह्याला उभा बिबा करीत. पडलं बिडलं तर म्हणची ना हिनं मुदाम पाडलं या.
काय येड्या घरात जन्म झाला रे बाबा माझा. मला खाली हागाय उभा केल्यावर माझ्या काय पोटातले आतडे बाहेर येतील का काय? माझ्या पोटात तर काहीच नाही.
अगं काके, मला वाटतं ह्याला संडास नाही लागली, झोप लागली काय की म्हणून रडायला लागलं या.
नुसतं मला मोठं होऊ द्या, नाही तो मला दहा दहा दिवस उपाशी तुला माझं बी नाव बाळ नाही.
अगं भूक लागली असेल त्याला म्हणून रडायला लागला असेल.
बघ का तोंडे माझ्या मायला तरी ओळखू आलं पण तुला नाही ओळखू आलं.
अगं काके, तू काय नुसती खाऊन खाऊन वाढलीस बघ शरीराने, तुला काय कळत नाही ह्या लेकरातलं. अगं त्याला भूक नाही लागली, झोप लागली झोप.
हम्म, तुला लय कळतंय का लेकरातला? जणू काय तू दहा बारा लेकराची माय. उठकी भांड्या का जा.
माया भांडीन काय होतंय तिला, तिच्या डोक्यात दगड घाल दगड.
उठकी इथलं लट कुत्र्या जाके का जा भांडे.
वाव, काकीचं बाळ दिसायला लय भारी आहे. याला तर बघून असं वाटायला गावातल्या बाईचं चीन काकीच्या घरात आलं या.
कोण आहे ती डुकरावणी जरा जरा दिसर लेकरावणी?
काकी, तुमच्या ह्या लेकराचं नाव शेणकाडे ठेवा.
ही कोण आहे खेकड्यावणी तोंडाची माझ्या मोमला भंगार नाव सांगायली?
बाळायनो, मी कपडे विस्तरला देऊन येते, तवर तुम्ही आपल्या बाळाला एवढे कुरकुरे खाऊ घाला.
हो काकी हो, तुम्ही बिंदास जावा, आम्ही ह्याचं ध्यान ठेवताव.
मी लगेच जाऊन आले.
आलेले बाळ, आलेले बाळ.
ही उतरडाच माझ्यापाशी आले का असं तोत्र बोलताय? ह्यांची काय जीव बोलत नाही का?
माझं तर आपण बाळाच्या कुरकुरे खाऊ. अगं एंजल, त्या काकीनं ह्या बाळाला खाऊ घालायला लावलाय की जाऊ दे, आपण खाऊ. त्या काकीला कुठे कळणार आहे त्या काकीने खाल्लंय का आपण खाल्लंय. आपण तिथं खाली बसून खाऊ.
अगं ए भिकारी हो, ती माझं कुरकुर आहे. तुम्हाला कधी खायला भेटलं का नाही आतल्या जन्मी? ती माझं कुरकुर खायला.
काय काय
पडलं रे, मला उचला. मी पडलं मम्मी.
येंडी आहे ती चिन पडलं गं.
मयो, माझं कवळं लेकरू काय. अगं माणसे, तुला इथं लेकरू बघायला ठेवलं होतं का कुरकुरे खायला ठेवलं होतं का? वरून माझं लेकरू पडला. भिकाऱ्या कुठल्या, ह्यांना आदला जन्मी खायला भेटला होता का नव्हता?
ओ काकी, ती लेकरू नाही, चिन आहे चिन.
तुमच्या तर तुमच्या ह्यांची हं?